सहाय्यक सरकारी वकील व्ही एल चंदेल यांनी कोर्टातच खिडकीच्या गजाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना काही दिवसापूर्वी घडली होती. या घटनेमुळे समस्त न्यायव्यवस्थेत खळबळ उडाली आहे. ज्या सहाय्यक सरकारी वकील श्री व्ही एल चंदेल यांनी आत्महत्या केली, त्यांचेच चिरंजीव श्री विश्वजित विनायक चंदेल यांनी वडवणी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीत म्हटले आहे की वडवणी कोर्टाचे जज श्री रफिक शेख व तायडे नामक क्लार्क हे सतत माझ्या वडिलांना मानसिक त्रास देत असल्याने ते फार वैतागून गेले होते. याबाबत अनेक वेळा त्यांनी आम्हाला कल्पनासुद्धा दिली. मात्र आम्ही सर्वजण त्यांना धीर देत होतो. आपण बदली करण्यासाठी प्रयत्न करूयात असे सांगत आलो होतो, परंतु त्यांना पुन्हा त्रास होत असल्याचे चिठ्ठीत नमूद करून हा निर्णय घेतला असल्याचे सांगितले. यातील आरोपींना कठोर शासन करावे अशी मागणी देखील मयत सहाय्यक सरकारी वकील श्री व्ही एल चंदेल यांचे वडील व चिरंजीव यांनी केली आहे. पाहूयात त्यांनी काय सांगितले.
गुन्ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि माझ्या कुटुंबाला, अ, माझ्या वडिलांना न्याय मिळावा. न्यायालयातील जज आहे आणि त्यांच्या हाताखालचा क्लर्क आहे तो.
आम्हाला न्यायालयाने या कुटुंबाच्या समाधानासारखा न्याय द्यावा. वडवणी येथील न्यायाधीश शेखर आणि त्याच्या जवळचा कारकून ताजगे हे मला मानसिक छळ करीत आहेत व आपलं राजीनामा देण्याबद्दल धमकी देत आहे. तरी मला आता आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही आणि मला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले.